नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचे स्वागत आहे Marathi Rojgar YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत ladaki bahin या योजनेबद्दल. दर महिन्याला पात्र महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होतात, पण यावेळी ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळायला तयारच नाही. त्यामुळे लाखो महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. पण आता सरकारने 344 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. तर नेमके काय घडले, किती लाभार्थी आहेत आणि पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी येणार आहेत, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या Marathi Rojgar YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी या योजनेबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिक स्थैर्य मिळावे यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. पात्र महिलांना दर महिन्याला थेट खात्यात 1500 रुपये दिले जातात. सध्या राज्यातील जवळपास 2 कोटी 48 लाख महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत. म्हणजे सरकारला दर महिन्याला प्रचंड खर्च करावा लागतोय. जुलै 2025 पर्यंत संपूर्ण हप्ते अगदी वेळेवर दिले गेले, पण आता सप्टेंबर महिना सुरू होऊन सुद्धा ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजूनही मिळालेला नाही. त्यामुळे महिलांमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. योजना बंद झाली का? दोन हप्ते एकत्र येणार आहेत का? कधी पैसे खात्यात येणार? पण आता मात्र सरकारने स्पष्ट केले आहे की 344 कोटी रुपयांचा निधी सामाजिक न्याय विभागाकडून वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. आर्थिक वर्ष 2025-26 साठी या योजनेसाठी एकूण 3660 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. अशा मोठ्या प्रमाणावर खर्च केल्यामुळे निधी उशिराने मिळणे किंवा तांत्रिक अडचण येणे हे पुढेही सुरू राहू शकते. ऑगस्ट आणि सप्टेंबरचे हप्ते एकदाच मिळतील अशी चर्चा सुरू होती, पण प्रत्यक्षात ऑगस्ट महिन्याचा निधी हा वेगळा जारी करण्यात आला आहे. म्हणजे अजून महिलांना थोडा वेळ थांबावे लागणार आहे, कारण सप्टेंबरचा हप्ता वेगळ्याच टप्प्यात येणार आहे. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा आता लवकर खात्यात जमा होणार आहे. सप्टेंबरचा हप्ता नंतर मिळेल. पण खरी शंका अशी आहे की सरकार इतका मोठा खर्च दीर्घकाळ टिकवू शकेल का आणि या योजनेमुळे महिलांना खरोखरच स्थैर्य मिळेल का? तर तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.